परेशान.
परेशान परेशान.
नमस्कार मंडळी, माझे नाव पवार आविष्कार. आत्ताच माझी डिग्री झाली, अजून कोणती जॉब नाही. बेरोजगारी वाढली, नातेवाईक बसू देना, जिम्मेदारी झोपू देना. आता करू तरी काय? अरे हा काय मेसेज? लगेच मला पार्ट टाइम जॉबची ऑफर पण आली. बघतो आता याला कॉल लावून. हॅलो.
नमस्कार, एबीसी कंपनीमध्ये आपलं स्वागत आहे.
हा मॅडम, मला जॉबची अत्यंत खूप गरज आहे हो.
काळजी करू नका, पन्नास हजार रुपये डिपॉझिट करा आणि या वेबसाईटवर जे काही तुमचे डॉक्युमेंट्स असतील ते पाठवून द्या. तुम्हाला लगेच जॉब भेटून जाईल.
हो, पण पन्नास हजार रुपये द्या, नक्की जॉब भेटेल ना मॅडम मला?
हो, नक्की भेटेल. इथे काय, विदेशात सुद्धा भेटेल.
हो, मग मी लगेच पन्नास हजार रुपये आणि डॉक्युमेंट तुम्हाला पाठवतो.
यंदा लेकीचं लगीन आहे, तोंडावर बिंदी येऊन ठेपली आहे. बेण्याला सुद्धा पैक नाही बघा. नातेवाईकाला नुसतं पैक म्हणलं तर दुरून पळते ती. आणि बँकेत गेलतो लोन घ्यायला, बँकवाली नुसतीच कारणी सांगायली बघा. काय करावं काय सुचनाच गेले. ह्याव काय येतं एक वेगळंच बघा, सारखं त्रासच देतो. कोण आहे बघतो जरा. हॅलो, कोण आहे?
नमस्कार, आपका एबीसी बैंक में स्वागत है. आपका दो लाख रुपए का लोन पास हुआ है.
क्या मॅडम, दोन लाखाचं लोन मिळणार? मॅडम मुझे बहुत ही गरज थी बघा. आणि खरंच मिळणार ना? आणि इसके लिए क्या करना पड़ेगा मैडम?
हाँ सर, बस आपके मोबाइल पे एक ओ टी पी आएगा, वो ओ टी पी आप मुझे बताइए.
हाँ मैडम, जल्दीच बताता हूँ. घ्या घ्या.
बाई, बघ ना किती छान साड्या आहेत.
हा काय प्रकार? हो ना गं, कलर बघ colour.
Black colour, wow.
तो ऑरेंज कलर, वाव वाव.
पण काय करू, पैसेच नाहीत.
मग आता तू कसं घेणार?
आणि सोनूचे पप्पा मला घेऊ पण देणार नाहीत. अरे हे बघ कसली लिंक आली आहे.
बघ बर, क्लिक करून बघ.
अरे त्या लिंकवर तर साड्यांवर पन्नास टक्के डिस्काउंट आहे.
बाई किती छान.
आता मी तर मागवणार.
मागव ना.
हे बघ, मागवल्या साड्या.
काय अगं, तू साड्या मागवल्या होत्यास, काय झालं?
अगं बघ ना, मी दोन दिवस झाले त्या लिंकवर पाहते पण तिथे काही दिसतच नाहीये.
काळजी नको करू, येतील दोन दिवसात.
अहो मंडळी, नोकरी गेली, पैसे गेले, माझ्यासोबत फ्रॉड झाला.
फ्रॉड झाला.
नोकरी गेली, पैसे पण गेले, माझ्यासोबत फ्रॉड झाला.
बेन लोनच्या नादात माझं बँकेचं अकाउंटच खुलं झालं हो, माझ्यासोबत फ्रॉड झाला. लोनच्या नादात माझं बँकेचं अकाउंटच खुलं झालं, माझ्यासोबत फ्रॉड झाला.
पैसे पण गेले आणि साड्या पण गेल्या, माझ्यासोबत फ्रॉड झाला. पैसे पण गेले आणि साड्या पण गेल्या, माझ्यासोबत फ्रॉड झाला.
पहा, बघितलात मंडळी, आपल्या दररोजच्या आयुष्यात आपल्या आजूबाजूच्या परिसरात बँकेशी संबंधित असे सायबर फ्रॉड होत असतात. तर मागील वर्षी इंडियन सायबर क्राईम कोऑर्डिनेशन सेंटरच्या रिपोर्टनुसार मागील तीन वर्षी सुमारे अकरा हजार करोड रुपये फ्रॉड झाले आहेत. तर हा आकडा चोरी, डाके या क्राईमपेक्षाही जास्तीचा आहे. तर मागील वर्षी एक लाख लोकांनी सायबर क्राईम रिपोर्ट नोंदवलेली आहे. तर मागील वर्षी पंचेचाळीस हजार लोकांनी सायबर क्राईम हेल्पलाईन नंबर एकोणीस तीसचा वापर केलेला आहे. तर अशा प्रकारच्या सायबर क्राईमपासून सावध राहण्यासाठी आम्ही तुम्हाला हे संदेश देतो.
तुमची एटीएम ची पासवर्ड नेहमी मजबूत ठेवा.
ऑनलाईन शॉपिंग करताना सतर्क राहावे.
स्मार्टफोनवर लॉक वापरावा.
सायबर क्राईमची थोडासाही संशय आल्यास जवळील पोलीस ठाण्यात किंवा प्रशासकीय अधिकारी प्रशासकीय अधिकाऱ्याकडे त्वरित संपर्क साधावा.
धोकाधडीचे संकेत ओळखा.
अनोळखी व्यक्तींना कधीही आपला ओटीपी शेअर करू नका.
तर यानंतर आपण सामूहिक प्रतिज्ञा घेऊया. भारत माझा देश आहे. भारत.